आजपासून दोन जूनपर्यंत मध्य रेल्वेवर बासष्ट तासांचा महा मेगा ब्लॉक आहे. तीन दिवसात मध्य रेल्वेवरच्या नऊशे तीस लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या. ठाण्यातला प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहाच्या विस्तारीकरणाचं काम केलं जाणार आहे. त्यासाठी ठाणे स्थानकात ब्लॉक घेण्यात आलाय. सीएसएमटी स्थानकातील दहा आणि अकरा प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी सुद्धा ब्लॅक ब्लॉक आहे. त्यामुळे मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. दुसरीकडे लोकलचा खोळंबा टाळण्यासाठी नागरिक खासगी वाहनांचा अधिक वापर करतायत. त्यामुळे रस्त्यावर सुद्धा वाहनांची कोंडी दिसून येते. आणि पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पंकज सध्या सीएसएमटी स्थानकामध्ये आहेत. पंकज, गर्दीची वेळ आहे, नोकरी धंद्यावरनं घरी परत जाण्याची वेळ आहे, मोठी गर्दी असेल सीएसटीला आता.
करणाऱ्या अहिल्या देवी.
आज एकशे साठ गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या. आपण सी एस टी स्टेशनवरची दृश्य बघतोय. खरं तर आत्ता जेव्हा मी मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा त्यांनी आज सी एस टी स्टेशनला ज्या पद्धतीनं ताण येणं अपेक्षित होतं किंवा गर्दी दिसणं अपेक्षित होतं तशी गर्दी दिसत नाही आहे. कारण लोकांमध्ये जो अवेअरनेस गेला आठ दिवसापासून जो तयार केला जातोय किंवा जी माहिती लोकांना दिली जाते त्याच्यानुसार लोकांनी आज रेल्वेमधून प्रवास करणं कुठेतरी त्याच्यामध्ये अवॉइड केलेलं दिसतंय.
हम्म.
घरात बसूनच काम करा हे असं जे आव्हान करण्यात आले होतं किंवा प्र-, किंवा the-, the-, कुठल्या तरी ट्रान्सपोर्टेशनच्या वेगळ्या माध्यमांचा वापर करा, ते बघितलं तर साधारणतः सव्वा सहा वाजत आलेले आहेत. अ, गाड्या ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. पाच ते दहा मिनिटांनी ज्या गाड्या उशिरा धावत आहेत, अ, त्याची माहिती जी आहे ती, अ, अनाऊन्स केली जाते, त्याची घोषणा केली जाते.
हो हो
अ, गर्दी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती किंवा अडचणी वाढत असं खरं सध्या सी एस टी स्टेशनला दिसत नाही आहे.
हम्म.
जी नियमित गर्दी असते त्याच्यापेक्षा थोडी गर्दी कमी दिसते आहे.
हो हो
अर्थात उद्या महत्त्वाचा दिवस असणार आहे, कसोटी असणार आहे. पाचशे चाळीस गाड्या नम्रता उद्या रद्द केल्या जाणार, त्यामुळे आज एकशे साठ, उद्या पाचशे चाळीस, पण परवा आणखी उरलेल्या गाड्या.
नाही अगदी. आणि मला वाटतं सीएसएमटीचा ब्लॉक आणि ठाण्याचा ब्लॉक हा उद्या एकत्र असेल, त्यामुळे तिथे सुद्धा पंचायत होणार आहे. आपण ठाण्याला जाऊया, चेतन सावंत आपल्यासोबत आहेत. चेतन, ठाण्यामध्ये काय सध्याची परिस्थिती आहे?
खरं तर पाहिलं असेल आपण तर हा त्रेसष्ट तासांचा जो ब्लॉक आहे हा मेगा ब्लॉक आहे, हा महाब्लॉक म्हणून पाहिलं जातं याच्याकडे. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवू शकतो ही दृश्य आहेत की काम आहे, हे काम रात्री साडेबारा वाजल्यापासून सुरू झालं आहे आणि आता हे काम हळूहळू पूर्णपणे होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यात पहिलं ह्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाचचा जो ट्रॅक आहे तो ट्रॅक सरकवण्यात आला. त्यानंतर त्या ट्रॅकवर असणारी केबल हेड वायर असते ती हेड केबल आहे ती सरकवण्यात आली आणि त्यानंतर जो महत्त्वाचं काम होतं फलाट फलाटाची रुंदी वाढवण्याची, त्या कामाला आता जोर धरलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म हो
ते काम देखील सुरू आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर सकाळी म्हणजेच ऑफिसला जाण्याच्या वेळेला कुठेतरी प्रवाशांची गैरसोय होते असं चित्र दिसत होतं, मात्र आता आपल्याला पूर्णपणे उलटं चित्र दिसत आहे.
हो हो
प्रवासी जरी ठाणे स्टेशनपर्यंत आले असले तरी ट्रेन या दहा ते पंधरा मिनिटं.
नाही, अगदी चेतन, तू जसं सांगतोयस तसं कदाचित प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर केला असावा आणि एक जी सिस्टीम, पॅरलल सिस्टीम उभी केलेली आहे, एस टी असेल, B S T, T M T वगैरे ह्या ज्या बस सेवा सुद्धा आहेत त्याचाही वापर प्रवासी करत असावे. चेतन आणि पंकज दोघांचेही आभार या सगळ्या माहितीबद्दल.